श्री swamisamarth, जय जय swamisamarth. या 7 गोष्टी चुकूनही कोणाला सांगू नका आणि बघत राहा, तुमचे चांगले दिवस येतील. आपल्या देशात बरेच विद्वान होऊन गेले. त्यांनी त्यांच्या जीवनातील काही महत्त्वाच्या गोष्टी लिहून ठेवल्या होत्या. तसेच गौतम बुद्ध हे सुद्धा एक मोठे विद्वान होऊन गेले. त्यांनी मनुष्याच्या जीवनाशी संबंधित काही महत्त्वाच्या गोष्टी सांगितल्या आहे. त्याचे जर का आपण पालन केले तर आपले जीवन सरळ व खूप चांगले बनते. त्यापैकी काही गोष्टी आपण आज पाहणार आहोत. आणि काही व्यक्ती आपल्या घरातील अशा काही गोष्टी इतरांना सांगतात, त्या सांगितल्या गेल्या नाही पाहिजे. कारण काही व्यक्तींचा स्वभाव असतो, एखाद्याचे वाईट झाले हे रडत ऐकायचे आणि इतरांना हसत सांगायचे. तर काही व्यक्तीत आपल्या कमजोरीचा फायदा सुद्धा घेण्याची शक्यता असते. त्यामुळे आपण अशा काही गोष्टी असतात त्या इतरांना सांगितल्या गेल्या नाही पाहिजे. तर या संबंधित एक छोटीशी गोष्ट आपण पाहणार आहोत. आम्ही या गोष्टीद्वारे आपण अशा 7 गोष्टी जाणून घेणार आहोत की त्या 7 गोष्टी आपल्याला कायम गुप्त ठेवायच्या आहेत, त्या इतरांना कोणत्याही व्यक्तीला सांगायचे नाहीत. तर आता सर्वात आधी आपण ती गोष्ट जाणून घेऊया. तर मित्रांनो, एका गावामध्ये रिंकू नावाचा तरुण होता आणि त्याला कामाची खूपच गरज होती आणि त्यामुळे तो दररोज काम शोधण्यासाठी घराबाहेर जात असेल. परंतु त्याला कुणीही कामावर ठेवून घेत नव्हते. आणि एकदा एका सेठजीने त्याला कामावर ठेवून घेतले, परंतु त्याची कामाची गरज पाहून त्याने त्याला खूपच कमी पगार दिला. म्हणून जेव्हा जेव्हा रिंकू त्याच्या पगाराबद्दल सेठजींकडे या संदर्भात तक्रार करत असे तेव्हा सेठजी त्याला कामावून काढून देण्याची धमकी देत असे. मी तुला कामावून काढून टाकेल अशी धमकी देत असे. त्यामुळे रिंकूला दुसरीकडे काम मिळणार की नाही याची शक्यता कमी होती. म्हणून तो त्याच ठिकाणी इच्छा नसतानाही काम करू लागला आणि मिळेल त्या पगारामध्ये आपले घर कसेबसे चालवत होता. परंतु त्याचा त्याला खूप मानसिक त्रास होत होता. आणि एके दिवशी त्याच्या जवळच्या गावामध्ये गौतम बुद्ध आलेत आहेत असे त्याला कळाले. लगेचच तो बुद्धांजवळ गेला आणि तेथे जाऊन त्याने घडलेला सर्व प्रकार सांगितला. आणि त्यानंतर गौतम बुद्धांनी त्याला यामध्ये तुझीच चूक आहे, तू सर्वांना तुझ्या वाईट गोष्टीबद्दल सांगितले आहेस आणि त्यामुळे तुझी इच्छा नसतानाही तुला त्या ठिकाणी काम करावे लागत आहे. तर त्यावेळी गौतम बुद्धांनी त्याला अशा 7 गोष्टी सांगितल्या की त्या आपण कधीही कोणाला सांगितल्या नाही पाहिजे. आता कोणत्याही तशाच गोष्टी आपण जाणून घेऊया. तर मित्रांनो, यामधील सर्वात पहिली गोष्ट जी आहे ती म्हणजे अपमान. मित्रांनो, आपला अपमान झालेला असेल तर ते कोणालाही सांगत बसू नका. आपल्या आयुष्यात अशा काही घटना घडतात त्यामुळे आपला अपमान होत असतो. अशा गोष्टी गुप्त ठेवाव्यात. जर का आपण या गोष्टी इतरांना सांगितल्या तर ते आपल्यावर हसत राहतील आणि तसेच इतरांना आपल्या आयुष्याबद्दल काहीच देणं घेणं नसते. त्यामुळे त्यांना आपला झालेला अपमानाबद्दल सांगू नये. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपल्या घरातील गुप्त गोष्टी इतरांना सांगू नये.
आपल्या घरात झालेले भांडण इतरांना सांगू नये, कारण घरात जास्त प्रमाणात तेढ निर्माण करायचे काम घराच्या बाहेरील लोक करत असतात, तर काही प्रमाणात तेच लोक जबाबदार असतात आपल्या घरात फूट पाडण्यासाठी. इतरांना कधीच चांगल्या गोष्टी पाहत नसतात. आपल्या मनातील दुःख कधीही इतरांना सांगू नये. काही जणांना वाटत असते आपण आपले गोष्ट छोट्या अडचणी आणि दुःख इतरांना सांगितले तर आपले मन मोकळे होईल आणि आपण या छोट्याशा अडचणी आणि दुःख इतरांना सांगितल्यास आपण आपली अडचण तयार करून बसतो. इतर लोकांना आपल्या कमजोरीबद्दल माहिती मिळून जाते आणि ते लोक त्याचा फायदा घेऊ शकतात. त्यामुळे आपल्या दुःखाबद्दल जास्त कोणाला सांगत बसू नये. इतरांना सांगितल्यामुळे आपले दुःख कमी होत नाही. त्याचे मूळ कारण कोणते आहे ते समजून घ्या आणि त्यावर काम करा. आणि पुढील गोष्टी म्हणजे आपले झालेले नुकसान कोणालाही सांगू नये. बऱ्याच वेळा अशी अडचणी येतात त्यावेळेस आपल्या हातात आधीच पैसा राहत नाही, त्यामुळे आपल्याला गरिबी येते. अशा वेळी आपली आर्थिक अडचण इतरांना सांगत बसू नये, त्यामुळे इतर लोक तुम्हाला मदत करणार नाही, तसे तुम्हाला कमी लेखतील. सध्याच्या युगात ज्याच्याकडे पैसा आहे त्याला हुशार आणि बलवान समजले जाते, त्याला सर्वजण भाव देतात. तर पैसा नसेल तर कोणीच मान सन्मान देणार नाही. त्यामुळे आपल्याकडे असलेली आर्थिक अडचण कोणाला सुद्धा सांगू नका. सहजरित्या होणारे काम सुद्धा होणार नाही. आणि त्यानंतर मित्रांनो, पुढची जी गोष्ट आहे ती म्हणजे आपली गरज किंवा मजबुरी. मित्रांनो, आपली गरज ही आपण इतरांना सांगितले नाही पाहिजे, त्यामुळे त्या गरजेचा फायदा अनेक व्यक्तीकडून घेतला जातो. आणि त्यानंतरची पुढची गोष्ट जी आहे ती म्हणजे आपल्या भूतकाळातील चुका. मित्रांनो, भूतकाळामध्ये आपण ज्या काही चुका केलेल्या आहेत, ज्या काही चुका केलेल्या असतात त्या आपण इतरांना जर सांगितले तर त्यामुळे दुसऱ्यांच्या मनात आपल्याबद्दल वाईट विचार येतात आणि त्याच्याबरोबर नकारात्मक दृष्टिकोन तयार होतो. म्हणून आपल्या चुका आपण इतर लोका कोणालाही सांगायचे नाही. आणि त्यानंतर सर्वात शेवटची जी गोष्ट आहे ती म्हणजे घरामध्ये असणारे रहस्य. घराबद्दल जे काही रहस्य असतात तेही आपण मित्रांनो सांगितले नाही पाहिजे, त्यामुळे त्याचा त्रास आपल्याला नंतर भोगावा लागतो. मित्रांनो, अशा होत्या 7 गोष्टी आपण कायम गुप्त ठेवल्या पाहिजे. श्री स्वामी समर्थ. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला शेअर करायला विसरू नका आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.